नमस्कार पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक वसाहतमध्ये राहणारे सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सरसेनापती उमाजी नाईक यांच्या विचाराने प्रेरित असणारे जॅकी उर्फ सतीश चव्हाण यांच्या मुलीचा लग्न सोहळा बिगर हुंड्याचा पार पडला सतीश चव्हाण हे जावयामध्ये मुलाला समजतात मुलीला देखील मुलगा समजतात अशा ह्या विचाराने हा लग्न सोहळा दिमाखात पार पडला माझ्या तिन्ही मुली एम झालेल्या आहेत त्या शैक्षणिक पात्रतेनुसार वधूवर आम्हाला भेटायला आले त्यांनी आमची चर्चा झाली त्यांची वैचारिक पातळी बघून मी माझी मुलगी त्यांना हे दिली कारण त्यांनी कशाचीच मागणी केली नाही ते मला खूप आवडलं आणि ते करत असताना लग्न कार्यामध्ये मला माझ्या मित्रांनी खूप सहकार्य केलं उदाहरणार्थ संतोष सावंत प्रशांत गायकवाड को, राजू कोंडे प्रकाश मागाडे आणि संदीप तडाके यांनी मला खूप सहकार्य मोलाचं केलं त्याच्यामुळे मी त्यांचा सुद्धा आभारी आहे सतीश जे काय आता एवढ्या क्रिटिकल कंडिशन मध्ये या मुलीची लग्न केली आणि आता जे आता है हे हे लग्न आहे अजून एक मुलीचं लग्न पेटिंग आहे की त्याचे स्ट्रगल आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे मी त्याचा बारका भाऊ असं पण मी सगळ्या गोष्टी बघितल्यात की लग्न करणं काय असतं काय दिसतं हे सगळ्यांना माहितीये पण स्थिती जे केलं ते खूप छान केलंय आणि मी काय एवढं बोलत आहे पण खूप आहे त्यांना पहिल्यापासून सामाजिक कार्याची आवड आणि सामाजिक कार्याची आवड असल्या कारणाने आम्ही त्याचे मित्र तयार झालो आणि मित्र तयार झालो असताना आम्ही एकमेकांच्या सुखादुःखामध्ये नेहमीच सहभागी झालेलो आहोत आणि यापुढे होत राहणार आहे कारण त्यांना जी आवड आहे ही अप्रतिम आवड आहे यांना कोणत्याही प्रकारची लालसा नाही एक जे आता पावनी मंडळी जे आहेत आता त्यांच्या मुलींची जे लग्न झालेली आहेत ती कोणत्याही प्रकारची नवरदेवाच्या घरच्यांनी लालसा न बाळगता त्यांचा स्वभाव पाहता यांना सामाजिक कार्याची आवड असल्या कारणाने त्यांनी परत होकार दिला आणि मुली आज ज्या आहेत त्या मुली सगळ्या मुली क्वालिफाईड आहेत आणि क्वालिफाईड असल्या कारणाने आणि समोरचे पण व्यक्ती ज्या आहेत त्याही क्वालिफाईड आहेत आणि क्वालिफाईड असल्या कारणाने कोणत्याही प्रकारचा हुंडा कोणत्याही प्रकारचं काही याला कोणत्याही प्रकारे नवरी नवऱ्याच्या मुलांनी मागणी केली नाही आणि त्यांचा स्वभाव पाहून तरी सतीत चव्हाण आमचे मित्र यांनी त्याला होकार दिला आणि हे लग्न अतिशय गरीब गरीब घराण्यातून हे हे केलेलं आहे संपन्न झालेलं आहे म्हणजे याला कोणत्याही प्रकारचं असं की प्रत्येक लग्नाला मोठे मोठे लोक येणार काहीतरी त्याला मोठे स्वरूप देणार असे कोणत्याही प्रकारचं झालेलं नाही आणि त्यामुळे हा लग्न सोहळा जो झालेला आहे तो अतिशय सुंदर झालेला आहे आमच्या सर्व मित्रांची त्यांना याच्या पुढेही नेहमी साथ राहील आणि आम्ही साथ देऊ जे मी माझ्या वतीने जाहीर करतोय